नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
रणरागिणी महिला पत संस्थेच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती रणरागिणी महिला पतसंस्थेच्या वतीने बाबूपेठ येथे साजरी करण्यात आली. यावेळी पतसंस्थेच्या अध्यक्ष चंदाताई वैरागडे यांच्यासह संस्थेचे संचालक मंडळ उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण छबू लेडांगे, तारा जोगी, शोभा सोमलकर यांच्या हस्ते करण्यात आले. राजमाता जिजाऊ यांनी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराज सारख्या कर्तृत्वान सुपुत्राला जन्म दिला, ज्यांनी अल्पवयात स्वराज्याच्या कार्याला सुरुवात केली. आज त्यांचे विचार, तत्व आपण अंगीकारले पाहिजे आणि घराघरात शिवाजी महाराजांचे विचार पोहोचले पाहिजे, असे मौलिक विचार चंदाताई वैरागडे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला पतसंस्थेचे संचालक मंडळ, महिला बचत गट, महिला भगिनी व कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. उपस्थितीतांचे आभार तुलसी लिप्टे यांनी मानले. सुवर्ण भारत, किरण साळवी, प्रतिनिधी.